आज आहे आषाढी एकादशी आणि म्हणून आज आम्ही उपासाचे पदार्थ करणार आहोत. तर हे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत आणि नंतर याचा कूट करणार आहोत. साबुदाण्याची खिचडी करणार आहोत. नमस्कार, आज आहे आषाढी एकादशी. तर आज आमचा सगळ्यांचाच उपास आहे, तर त्यामुळे मी आज साबुदाण्याची खिचडी करणार आहे. तर मी दाखवते की साबुदाणे लागणार. हे रात्री भिजत घातलेले होते, हे आता चांगले फुलले, म्हणजे हे बघा एकदम. आणि त्यासाठी लागणार आहे कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर आणि ओला नारळ आणि बटाटे. त्याची मी कापे केली आहेत. प्रथम मी तूप टाकणार आहे. तूप गरम झाले की मी जिरे टाकणार आहे. हे बटाटे बारीक अशी कापे चिरलेली आहेत मी. जिरे शिजले की मग हे टाकणार. जिरे शिजले, मी हे टाकते. थोडा वेळ झाकून ठेवूया, म्हणजे बटाटे शिजणार.
तर हे बटाटे आता शिजले आहेत. आपण यामध्ये हा कढीपत्ता, ह्या ओल्या मिरच्या मी 4-5 घेतल्या आहे आणि त्याचे बारीक चिरले असे. आता हे साबुदाणे जे आहेत ते घालणार मी. पाव किलो आहे ते. यात मी आता मीठ घालणार आहे. थोडी साखर, आणि हा मगाशी दाण्याचा कूट केलेला होतो. रात्री भिजत घातल्यामुळे साबुदाणा चांगला फुलला आहे आणि बघा कसा मोकळा झाला आहे, अजिबात चिकट नाही, सॉफ्ट पण आहे. आता मी हे थोडे लिंबू चिरून यामध्ये घालणार.
जरा 2 मिनिटे झाकून ठेवूया. एक वाफ दिली त्याला आपण. हा साबुदाणा एकदम रेडी आहे. आपण यावर हा ओला नारळ आणि ही कोथिंबीर. तर अशा प्रकारे माझे हे साबुदाण्याची खिचडी रेडी आहे. मी बाउलमध्ये सर्व करते. देताना प्रत्येक वेळी वर नारळ शिवते आणि देते. तर हे.